मॅम, cancer वर केमोथेरपीज, रेडिओथेरपीज असे पेशंट्स घेत असतात, तर या घेत असताना सुद्धा आपण स्वयंपूर्ण उपचारांची काही मदत होईल का?
निश्चितपणे होईल, कारण ह्या उपचार पद्धती का घेतोय? जो आजार शरीरात निर्माण झालाय तो घालवण्यासाठी. पण ह्याचबरोबर ह्याचे साईड इफेक्ट्स पण आहेत जे काही अजून त्रास निर्माण करणार आहेत. आणि स्वयंपूर्ण उपचार काय करतात, तर हा आजार ज्या कारणामुळे निर्माण झालाय त्या कारणांवरती काम करतात. त्याच्यामुळे कारणांवर काम झाल्यामुळे आजार देखील कमी व्हायला मदत होणार आहे, ह्या उपचारांचे साईड इफेक्ट्स देखील कमी व्हायला मदत होणार आहे आणि तो रुग्ण लवकर बरा होणार आहे. त्याचा रिकरन्स होऊ नये याच्यासाठी पण मदत होणार आहे, कारण जर ती कारणं पूर्ण गेली तर तो रिकरन्सही होणार नाही. जेव्हा रुग्ण निरामयमध्ये येतो तेव्हा आपण त्याच्या ऑराचा फोटो घेतो, त्याचा रिपोर्ट जनरेट करतो आणि नंतर Treatment सुरू झाल्यानंतर घेतो. अशा Treatment सुरू असताना त्याच्या ऑरामध्ये काही रंग प्रभावाने दिसतात, म्हणजे पिवळा असेल जो अग्नी दाखवतो किंवा पृथ्वी तत्व हे कमकुवत झालेलं तिथे दिसतं आणि Treatment सुरू झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मिरॅक्युलस चेंजेस हे आपल्याला बघता येतात.